स्टोरी नाही काय?
स्टोरेज आहे ते चार्जिंग मरली.
परत पुन्हा एकदा नवलगावचा रेडा, दोन्ही बाला पाटते. आहा,
नाही नाही
नाही पंचायत. चला
वाऱ्याने आलं.
वाऱ्यानं आलं, वाऱ्यानं
पुन्हा एकदा 8-9 नंबरचा खेळाडू बोनस टाकतो का काय, मारतो काय? चला काय होतं पाहूया.
बक्स काय करायला तपस्या.
आहा,
बॉक्स कुठं बसलाय?
ओ बक्स
परत
ते युट्यूब चॅनल बॉक्स नाव टाकायला पाहिजे
शांत चितीने सामना हा पार पडत आहे.
बॉक्स युट्यूब चॅनल.
पुन्हा एकदा आमचे कैलास भाऊ रेडला गेले, पाहूया काय करतो तो.
ओ बॉक्स
ते हँग नाही
आणते काय?
सुंदर अशी चढाई त्यांची.
माझ्या फोनला लाजेल अशी क्लिअरिटी.
हो सांग तिला किती महिने
याच्या संघाचा होणार सामना वाखारे विरुद्ध तोंडगाव. हे दोन्ही संघ सज्ज राहा, तुम्हाला लास्ट पुकार.
आपले ते
वाखारे विरुद्ध तोंडगाव.
ड्रायव्हर बोली
वाह, काय लात मारली.
मॅच संपून 10 10 11 12 किती वाजू मग.
वाह, बोनच्या प्रयत्नामध्ये लात मारून परत आपल्या ग्राउंडमध्ये. चला पुन्हा एकदा 5 नंबर खेळाडू नवलगावचा काय करतो ते पाहूया.
राहू दे, मला सांग जाऊ नको कसं करायचं
हा कबड्डी कबड्डी म्हणा.
मोबाईल होय नाही का?
चला
पहिले आता व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये सिनियर झाले आपले.
मस्त.
हे होते आता
हा त्याला वॉर्निंग द्या सर एकदा.
ड्रोन
नाही. चला
मोबाईल पाडीशी.
ढापा
परत एकदा 9 नंबरचा रेडा
कॅमेऱ्यात चालू इथं दोन दोन
पाहूया.
लईच बारीक का
शांतपणे
नाही मारीत
मारित नाही मोबाईल घेत.
संयम ठेवून रेड मारतो.
तुला
ते ह्या क्लिअरिटीचा
तशी चपळाई
आयफोनच मध्ये
काय करतो तो पाहूया.
आयफोनचा कॅमेरा टाकून दिला रे त्याने. होय गलतीनं आलाय.
गलती ना
परत आपल्या ग्राउंडमध्ये.
एखादा आयफोन घ्या म्हणलं छोटा बघ,
लहान म्हणून लागलो पुण्याला गेलत असतो.
आयफोन 15 6
चला
17 सर्व
आता ही गुणसंख्या 1-1 आहे. सामना कुठेही झुकला नाही. कोण मारते बाजी पाहूया. नवलगाव मारतो का भगवती मारतो?
ड्रोन
वाह,
इकडून निघून तिकडे
भावना नियंत्रण शिकला ना, कमाल होतं ट्रेनिंग.
पुन्हा एकदा 4 नंबरचा खेळाडू भगवती संघाचा.
ओ कोच सर.
पाहूया काय करतो तो. वा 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 वा, सुंदर अशी कॅच. बापू वाजली मांडी, बापू पकड झाली.
खूप सारे पडले आपण थांबा थांबा धरलं.
थांबा, चला
आपण कधीच लाईट पडले असतो.
आपल्या पडला होता का आपल्या टायमाला?
आपण थांबा थांबा केलं.
उचलून हाना म्हणून लास्ट रेड आहे, लास्ट रेड हाना म्हणून बोनस हाणला नाही मागायला बका बका हाना.
एक नंबर कॅच. पुन्हा एकदा चढाई करून गेलाय तो.
तसं नसतंय का लिहा?
फेकलं सगळ्याला आपल्याला ते बघितलं का तू?
कुठं आणलं? तसं नसतंय. उगा असं
पुन्हा एकदा कैलास भाऊ
नाही मग
ते काहीच लागत नसतंय, लागत नसतंय.
शाबाशी रेड मारत
तेव्हा नाही रे, ते सापाला फेकलं त्याला त्या मारायला.
परत आपल्या
यार गेम
गेम नाही पोरा
मग तुम्हाला तर फेका म्हणला खालून उचलून
ग्राउंडमध्ये.
अरे तू बघितलं, कडक मॅच होय, एकदम टाईट.
चला
याला गेलतो, नाशिकला गेलो.
ते मानवतला
परत एकदा पाहूया
ते असं त्याचं बोट असं उलट झालं मध्ये,
काय करतो तो 9 नंबरचा खेळाडू.
बोट पाय
हा हा
मानत आता कसं पकडलं माझ्याकडे व्हिडिओ आहे.
मारते मारते म्हणताय.
हाय हाय
आता दाखव त्या दिवशी.
चला
उचलले.
आता
वा
मानवतला ना पाळले होतं.
हा दोघा तिघांनी उचललं, ते जाऊ नको जाऊ नको म्हणलं मध्ये, ते म्हणले
परत आपल्या ग्राउंडमध्ये.
फट तिथं उचल फटो.
उचलून फेकलं होतं त्याला.
पडवलं इकडे कोण नाही, सगळेच बाहेर
चला पुन्हा एकदा
इथं फेकलं होतं बाहेर.
हा
एक नंबरचा खेळाडू चढाई करून गेलाय तो भगवती संघावर. अशी धडपड. अच्छा थांबा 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 थांबा.
बोनस 500 घेतली असती, नाहीतर वाटणार आपलं मॅच केला.
पंच पंचायत थांबा.
बोनस आहे, बोनस
दोन
बोनस प्लस
आता बोनस दिसायला यायला,
उजेड
हा bonus plus 3 point, bonus plus 3 point.
उजेड झाला
अंधारात दिसायला यायला काय.
First time out navalgavhan, navalgavhan time out
10चा तरी आहे.
जाऊ द्या जाऊ द्या, यायची तुम्ही मारतो जरा.
संपले.
काय स्टॉप करायचा
गेम
टाइम आउट वर सर, टाइम आउट वर झाले. हा चला,
मारायचा नसतंय,
हा चला.
दाखवायचा ना जरा. युट्यूबवर काय झाला वॉच टाइम वाढते, कसं वाढते?
महेश रतन कोरडे यांनी 201 रुपयाचं पारितोषिक पटवलं. ए शांत आहे, वाद वाद वाद, थांबा थांबा, पंचायत ना.
रिव्ह्यू 500 रुपये, 500 रुपये.
फ्लोर आहे ते.
महेश कोरडे, अरे वाद कशाला करायले? थांब रे, ए भाऊ, ओ थांबा. या ओ काका या.
शूटिंग नाही, शूटिंग नाही चालू.
ओ थांबा
500 रुपये, 500 रुपये, 2000, 2000, 2000.
थांबा थांबा भाऊ थांबा.
रिव्ह्यू तक्रार
रिव्ह्यू घे, रिव्ह्यू घे.
हा चला,
500 रुपये घेतो रिव्ह्यू ला एकदा. उगाच हे काय युट्यूब चार्जिंग नाही 13%.
भोगी ज्यानं मारली होती ते कुठल्यात नाव काय?
घेऊन का पळत पुढचा लई भारी रे.
महेश ना, महेश कोरडे,
चार्जिंग राहते भया.
महेश रतन कोरडे यांना 201 रुपयाचं पारितोषिक मिळालेलं आहे.
काय
त्याने सुपर रेड मारली.
चार जण एक संघ येतात आपल्याला, झालं की पळत तो लावतो आणि मग
हा 201 रुपये फक्त, 51 नाही.
लय झाली क्लिअर, लय क्लिअरिटी झाली ते बघ.
हा नाही 50,000 दिले अजून आगाव.
बस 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 बस.
पुन्हा एकदा 4 नंबर खेळाडू
अवर थोडी कर. हा बस बस.
पाहूया. चांगला असा टफ मॅच होत आहे. पुन्हा एकदा लात मारून, वा
हारले रे.
चला वाखारी विरुद्ध तोंडगाव हे दोन्ही संघ सज्ज राहा.
टाइम झाला ना
तुम्हाला शेवटचा आणि अंतिम पुकार. चला
युट्यूबवर की
बघूया ते नंबरचा खेळाडू काय करतो तो.
हे नाही हो, मस्त आहे ना.
चला पुन्हा एकदा 2 नंबर खेळाडू आलाय. सामना हा कुठे झुकलेला नाही आतापर्यंत. लास्टच्या सेकंदापर्यंत कोण बाजी मारतो तो.
आता 11% होऊ द्या. आता येऊन जाऊन 100% होऊन जाते तिच्या.
पुन्हा एकदा वाह वाह, सुंदर अशी रेड परत आपल्या ग्राउंडमध्ये.
आला रे,
पुन्हा एकदा पाहूया
धरू का जरा आम्हाला शिकू दे का?
धर बाबा.
कोण मारतो तो बाजी.
नाही तू का
भगवती 2, नवलगव्हाण 6. चला
थांब चहा
पाहूया कोण मारतो तो बाजी. हाफ टाइम चेंज the God. चला चला वाखारी विरुद्ध तोंडगाव. चला
तरी चार्जिंग मस्त 3% उडाली फक्त.
नाही रे.
मग आतापर्यंत शिजत पडला असता.
<laughs>
कमी भारी का हो.
हा नाही तो नका.
एक मोबाईल होणार पोको कंपनी फक्त या मोबाईलला जोडून
काय झालं का एवढी का ते बारीक घे कर तर ते शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
वापरा का वाटत 4G आहे. 5G असला तर मग काय नाही, MB गेली तुम्ही.
चला
4G फोनला 5G
पुन्हा एकदा 4 नंबरचा खेळाडू पाहूया
करता येत.
विचारायला रे
काय करतो तो. एकोण ते एकोण बोनसच्या प्रयत्नामध्ये. आहा वा, ओम नमः शिवाय. थांबा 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 थांबा.
आलत नाही याच्यात,
ए बाकी जाऊ नका तुम्ही, बाकी जाऊ नका पंचायतीचा. अ भाऊ 10 नंबर, अ 10 नंबर.
याच्यात आलंच नाही ते.
हा जायचं
<laughs> ए थांबा ना, काय तुम्ही राव. चला पंचाला 2 गुण.
इटकरी फेक आम्हाला जात
हा भगवत 2. हा सर चला चला. हा हा
आली.
आप आने वाला है मैच, कांटे के टक्कर, कौन मारेगा बाजी? नवलगव्हाण 6, भगवती 4. चालू चालू, चुना घ्या, चुना चुना.
दोघं मेन प्लेअर <laughs>
दत्ताभाऊ चुना घ्या त्याला. चला तू मार एकदा. 9 नंबरचा रेडर, पाहूया काय करतो तो.
मला खरं ते तिथं सेंटर आलेलंच मला कळालं नव्हतं पहिल्या मॅचला.
पॉइंटची आवश्यकता,
मगच जर टीचर येऊन म्हणलं अरे सापडत थोडं ते स्पीड राहणार आहे पहिले आणि
पाहूया काय करतो तो. परत आपल्या ग्राउंडमध्ये
तरी फिटनेस चालू आहे. मी 4-5 दिवस झालं म्हणून एक दोन जंप मारता
पुन्हा एकदा 3 नंबरचा खेळाडू कैलास भाऊ.
जंप 4 पॉईंट त्याच्यामुळे चालली माहिती
1 1.
आहे. ते करे नेक टॅकल केले हा वडाय राहील त्याला बस झाली मॅच संपल.
वा त्यात करून
बोलतोय मला वाटलं हाय यार. अरे मला वाटलं 2-3 मिनिटं हे तर तू खोटं म्हणलं
परत आपल्या ग्राउंडमध्ये
हा
लास्ट रेड
पुन्हा एकदा 4 नंबर खेळाडू.
थांबत नाही ते.
याच खेळाडू 2 पॉईंट दिले होते आताच्या मागच्या रेडमध्ये. या रेडमध्ये पाहूया काय करतो तो. 1 1. वा माग लाईन पंच सज्ज राहा. बघा कोण कोण काय होते ते.
एक होते
चला नर्मदा कैलास भाऊ, चला थांबा, काय मॅच होतो.
चांगला
परत आपल्या ग्राउंडमध्ये सज्ज हा तो रेडा.
जावा. व्हिडिओ उभाच व्हायला, व्हिडिओ उभाच व्हायलाय.
आहा वा काय रेड होती, काय रेड झाली.
हे आकडे बघ उभे आले. नाही राहू दे, राहू दे.
मारते काय पाहूया.
पुरी स्क्रीन आली की असं आडवा करतोय ते.
1 1.
व्हिडिओ तसाच येत.
हात मारून परत आपल्या.
त्याला डबल एडिट करायचं जाऊन ते एडिट नाही, आडवाच होता.
चला
जे त्यात असं होतंय. फक्त तू वरून येते विसरला असेल ना.
व्हिडिओ आडवाच झाला रे ते. उभा म्हणजे आपण असं केलं उभा झाला. हे स्पेस जास्त होते उभा मोबाईल धरल्यावर. आता हे स्पेस असा जास्त व्हायला, आडवाच व्हायला व्हिडिओ. व्हिडिओ आडवाच झालाय. व्हिडिओ स्टॉप झाले बघ आता जाऊ दे. आता एक एक सेकंद महत्वाचा आहे.
आता मला सांग व्हिडिओ उभा कसा व्हायला, स्क्रीन कशी धरायची?
जाऊ दे, जाऊ दे आता.
आडवाच मोबाईल व्हिडिओ
भारी भारी मोबाईल वापरायची सवय. इथं झोपलोच नाही हो, तू ते बी झोपला.
चला पुढचा संघ वाखार विरुद्ध तोंडगाव, सज्ज राहा तुम्ही.
बाबा आपली टीम टक्कर झाली हे बघून चांगलं वाटतं.
सकाळचा टाइम झालेला आहे बराच, उजळून निघलं, पाणी काय आलं नाही माझा, लाईन काय गेली नाही.
हा पहिले आपण आवडत थोडं वाईट वाटलं मला. आता आडवलं ते म्हणलं मी बसला गपचूप.
चला लाईनी साथ दिली, पाण्याने साथ दिली.
दोन आडवाट झाले.
चला
खरंच मला करिअर जम तरी चांगलं.
नाही खरं का
चला पाहूया कोण बाजी मारतो तो.
हा
हमारे एक मार नाही बोला.
लास्ट सेकंदापर्यंत हा मॅच.
कळालं का त्रास काय होतोय हाताचा?
बाबा
बस ते आलं नाही, ते आलं नाही, आता कळालं.
चला
नाही
चला चला वाखारी आणि तोंडगाव
पॉईंटची लीड आहे.
करून दाखव
अंतिम पुकार.
झूम करून स्कोर दाखव,
दोन घे.
चला फर्स्ट.
स्कोर दिसत आहे. बस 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 बस.
तोंडगाव हा चला
एक
आपल्या मॅचला पाणी नाही काय नाही कोणी आणून ते.
नाही होते रे पाणी आता बॉटल
चला हाच तो
हाणलाय बघ. ठीक आहे, आपण बाहेर एकाच रेटला का 2 मिनिट रिचार्ज
पंच सांगतात की शेवटचे 5 मिनिट काही होऊ शकतो 5 मिनिटामध्ये.
2 मिनिट लय गोड
हा हा पाहूया काय करतो तो रेडर.
बुडी पाव आला
वाह, ओम नमः शिवाय. चला
होय
सुंदर अशी पकड.
आपल्याला राईट सेंटर रिजल
नळगाव 7, भगवती 4.
रिचार्ज जमते.
लेफ्ट हे चांगलं आहे, राईट तेवढाच करायचं नाही.
लेफ्टी एक बनवावा लागतो
हाय चांगला आहे नाही ते अरे ते कॉर्नर असल्या तेवढं गरज लागेल.
आहे का? चांगला आहे लेफ्टी.
चला याच्या होणार सामना
ही पोरं कुठे लेफ्टीचं काय काम?
लेफ्ट तुरळी का असं ते पण याला क्रॉस केलं की मी धरतो त्याला. <laughs> ते रेडरला क्रॉसच
वाखार विरुद्ध तोंडगाव. चला याच्यानंतर होणार सामना
टाक ना गेला दुसरा
हा
वाखार विरुद्ध तोंडगाव.
लागलं नाही.
हाच तो एक नंबरचा रेडर. वाह, पंच सांगतात की शेवटचे 4 मिनिट. वाह वाह बडा. ओ हो हो हा पेशीर स्वामी पेशीर होते. चला हा पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू. हालू नका कोणी, वायराला हालू नका. चला
आपणच हरवलं.
भगवती 5, नवलगव्हाण 7.
आपण काय केलं त्याला? हे हे
चला
ऐकू जात नाही.
कोणी बघत नाही.
First time out, no second.
तेवढं ध्यान देणार नाही. काय काय म्हणते काहीतरी व्हिडिओ मध्ये लई कदर कदर बोलायला मॅच टाकू नका, दिला टाकू नका, कोणी बघत नाही राव.
चला अरे पाण्याशिवाय लावा पूर्व. चला चला
ते मोठ्या मॅचलाच कोणी बघत नाही तेवढं.
हा 4 नंबरला रेडर पाहूया काय करतो तो. एक गुण एक गुण पाण्याच्या प्रयत्नात. हा हा एक गुण एक गुण, लात मारून हात मारून. मॅच कुठेही चुकलं नाही. पंच सांगतात की शेवटचे 3 मिनिट. ओहो, कोण मारेगा बाजी? चला वा, कुस्ती झालेली आहे. चला सोडा. चला कोण मारेगा बाजी देखिए. चला हा तो एक भगवतीचा एक नंबरचा रेडर मागच्या रेड मध्ये आणि एक गुण घेऊन गेला होता. या रेड मध्ये पाहूया. वा, एक गुण एक गुण एक गुण एक गुण. पाहूया काय करतो तो. हात ओ नमः शिवा. वा बापू उठले, बापू उठले, आता बापू उठले, आता उठले, आता संपलं. चला पंच सांगतात की शेवटचे 2 मिनिट. चला वाखारी आणि तोंडगाव, चला तुम्हाला अंतिम पुकार. चला चला वा, ओम नमः शिवाय. वा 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 वा, सुंदर पकड, सुंदर पकड.
पुरी दे मला लयच बारीक धरायचा.
वा मस्त झाला मॅच. वा चला चला
चालू.
शेवटचा 1 मिनिट. चला तोंडगाव आणि वाखारी तुमच्याकडे 1 मिनिट आहे शेवटचा. चला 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 चला. आरा रा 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 रा.
चला वाखारी आणि तोंडगाव या दोन सामन्यामध्ये काटे की टक्कर. चला चला चला.
उगाच आलं रे का आलं ते धरणं. बस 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 बस.
चला चला, सुपर रेड मारली होती इकडे. महेश महेश, ओ महेश, हा महेश कोरडे.